कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK NEWS KOKAN.
दिघी ते मुंबई होणार सुसाट प्रवास, मंत्री आदिती तटकरे यांच्या प्रयत्नाने रोरो सेवा सुरू होणार. श्रीवर्धन मतदारसंघातील नागरिकांसाठी आनंदाची बातमी असून महिला व बालकल्याण मंत्री अदितीताई तटकरे यांच्या प्रयत्नाने आता मुंबईला जाण्यासाठी मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर न जाता थेट समुद्रामार्गे जाता येणार आहे. या रोरो सेवेचा फायदा नागरिकांसहित मुंबई येथे जाणाऱ्या रुग्णांना देखील होणार आहे. मुंबई दिघी या मार्गावर रोरो सेवा सुरू करण्याच्या अनुषंगाने चर्चा करण्यासाठी राज्याचे मत्स्य व्यवसाय व बंदरे विकास मंत्री श्री नितेश राणे यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात तेरा ऑगस्ट रोजी बैठक संपन्न झाली. यावेळी मुंबईतून कोकणात जाण्यासाठी रोरो सेवा हा एक उत्तम व जलद पर्याय आहे, असे मत या बैठकीत मंत्री अदितीताई तटकरे यांनी मांडले. मुंबईतून दिघी या ठिकाणी जाण्यासाठी येत्या मार्च महिन्यापर्यंत रोरो सेवा कार्यान्वित करावी, अशा सूचना मत्स्य व्यवसाय व बंदरे विकास मंत्री श्री नितेश राणे व महिला व बालकल्याण मंत्री नामदार अदितीताई तटकरे यांनी या बैठकीत संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. यावेळी महाराष्ट्र सागरी मंडळाचे मुख्य कार्यकारी अधिकारी पी प्रदीप यांच्यासह इतर अधिकारी उपस्थित होते. KK NEWS KOKANसाठी निकेश कोकचा, म्हसळा.